नमस्कार, मी सोनाली, Swadisht recipe कट्टा या मराठी रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल छोले मसाला. हा छोले मसाला मी अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून दाखवलेला आहे, परंतु याची टेस्ट म्हणाल तर अगदी हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल जसा छोले मसाला भेटतो सेम तशीच येते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी घेतले आहेत 1 कप छोले, याला काबुली चणासुद्धा म्हणतात. तर इथं मी 1 कप छोले घेतले आहेत, वजनाने हे 200 ग्रॅम छोले आहेत. आता याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि 2 ते 3 पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, इथं मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 2 ग्लास स्वच्छ पाणी ओतून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा इथं खाण्याचा सोडा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. खाण्याचा सोडा ह्यासाठी टाकायचा तर आपले छोले अगदी मौसूद भिजतात, त्यामुळे खाण्याचा सोडा अवश्य टाका. यावरती झाकण ठेवून आपण याला रात्रभर भिजवून घ्यायचं आहे किंवा 7 ते 8 तास तुम्ही याला भिजवून घेऊ शकता. तर बघा, मी रात्रभर छोले भिजवून घेतले आहेत. मस्त असे आपले छोले टम्म फुगलेले आहेत. आता ह्या पाण्याचा आंबट वास येतो, त्यामुळे हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा छोले धुवून घ्यायचे आहेत. आता ते छोले आपण कुकरमध्ये काढून घेऊया. तर सगळे छोले मी आता कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथे मी एक ट्रिक सांगते, जेणेकरून रेस्टॉरंटमध्ये जसा छोलेला रंग असतो तसा येईल. त्यासाठी आपल्याला एक चहाचं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आणि 1 चमचा आपल्याला इथे चहा पावडर टाकून घ्यायचे आहे. आता हे जे पाणी आहे ना ते 2 ते 3 मिनिटासाठी गॅसवरती खळखळून उकळी काढायची. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटं मी गॅसवरती हे पाणी उकळून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण छोलेच्या कुकरमध्ये ओतून घेऊयात. तर हे पाणी मी ओतून घेतलं आणि आता 1 ग्लास साधं पाणी आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. छोले शिजवताना जास्त पाणी ओतायचं नाही. तर हे बघा, छोले बुडून 1 इंच वर येईल एवढंच पाणी यामध्ये मी ओतलेलं आहे. जास्त पाणी झालं तर आपले छोले लवकर शिजले जात नाहीत. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे कुकरचं टोपण लावून. आता याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरती गॅस करायचा आणि 4 ते 5 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन पूर्ण वाफ घालून घेतलेले आहे. आता आपण छोले कसे शिजलेत ते पाहूयात. तर हे बघा, अगदी मौसूद असे आपले छोले शिजलेले आहेत. तर आता आपण छोलेसाठी कोणता मसाला लागतो ते पाहूया. ते मी घेतले आहेत 2 मोठे चमचे अंबारी मिरची पावडर, याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा धना पावडर आणि 2 मोठे चमचे ते मी छोले मसाला घेतला आहे. आता खडे मसाले पाहूयात. 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 5 ते 6 मिरे, 2 ते 3 लवंगा, एक स्टार फूल, एक मसाला वेलची फोडून घेतली आहे आणि 2 ते 3 हिरव्या वेलची त्यासुद्धा फोडून घेतल्या आहेत. आता आपण Chhole बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की जे आपण खडे मसाले घेतले आहेत ते टाकून घेऊयात आणि त्याला 10 ते 15 सेकंद चांगलं परतून घेऊयात, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये टाकूयात मध्यम आकाराचे 3 बारीक चिरलेले कांदे. हा छोले मसाला बनवण्यासाठी कांदा थोडासा जास्त लागतो. आता याला आपण मीडियम गॅसवरती परतून घेऊयात. परतत आहे तोपर्यंतच यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ अंदाजानुसार टाका, कारण की आपण Chhole शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता कांदा थोडा परतला की यामध्ये टाकून घ्यायचा आहे एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आत्ता का टाकायची म्हणजे कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट सुद्धा चांगली परतली जाते. तर हे बघा, कांदा आलं लसूण पेस्ट चांगली परतलेली आहे. आता आपण जे मसाले काढून घेतले होते, छोले मसाला, धना पावडर, अंबारी मिरची पावडर आणि हळद, ते टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊयात एका मोठ्या टोमॅटोची प्युरी. इथे मी हा टोमॅटो खिसून घेतला आहे, तुम्ही याची प्युरी सुद्धा बनवून घेऊ शकता. आलं खिसायच्या खिसणीने हा टोमॅटो मी खिसून घेतला आहे आणि त्याला 7 ते 8 मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की फक्त सजवण्यासाठी कोथिंबीर वापरण्यापेक्षा अशी फोडणीला थोडीशी कोथिंबीर वापरा, त्याची टेस्ट एकच नंबर येते. कोणत्याही मसाला ग्रेव्ही असू द्या किंवा रस्सा भाजी असू द्या. तर हे बघा, आजूबाजूनी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे Chhole शिजवून घेतले होते ते पाण्यासोबत यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत आणि याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये टाकून घेऊयात 1 ग्लास गरम पाणी वापरायचं आहे. कोणतीही ग्रेव्हीची भाजी असू द्या किंवा रस्सा भाजी असू द्या, त्याला आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. बघा किती मस्त असा तवंग आलेला आहे गरम पाणी ओतल्यामुळे. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून घालायची, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. आणि याला एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे कोथिंबीर आपली काळी पडणार नाही. तर हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपण 7 ते 8 मिनटं कमी गॅसवरती शिजून घेऊयात. तर हे बघा, 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. आता आपण याला एक तडका देऊन घेऊयात. नाही दिला तरीही चालतो, पण एकदा देऊन बघा, खूप छान टेस्ट येते. एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तूप गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या स्लिट करून घेतल्या आहेत आणि अगदी छोटा पाव चमचा इथे हिंग टाकून त्याचा गरमागरम तडका आपण छोलेवरती टाकून घ्यायचा आहे आणि याची लीड लगेच झाकून घ्यायची, म्हणजे तुपाचा आणि हिंगाचा फ्लेवर खूप छान उतरतो छोलेमध्ये. आणि जेव्हा आपण सर्व कराल तेव्हाच याचं टोपण उघडून सर्व करा, म्हणजे खूप छान टेस्ट येईल. पण तुम्हाला दाखवायचं आहे त्यामुळे मी अर्ध्या तासानंतर हा छोले मसाला मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. पण Chhole उघडल्यानंतर जो सुवास येतोय तो एकच नंबर आहे. तुम्ही भाजी पाहू शकता, छोल्याचा मसाला अगदी परफेक्ट असा झालेला आहे. सर्व करताना पाहू शकता, अगदी Chhole एकीकडे कांदा एकीकडे असं अजिबात होत नाही.
मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल ही छोले मसाल्याची भाजी अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होते. गार्निशिंगसाठी तुम्ही कांदा, कोथिंबीर वापरू शकता. मस्त असे टम्म फुगलेले भटुरे सुद्धा मी बनवून घेतले आहेत. जर तुम्हाला भटुरेची सुद्धा रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा किती मस्त अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपले Chhole बनवून तयार झालेले आहेत. छोले मसाला तुम्ही पाहू शकता, अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटतो तसा बनवून तयार झालेला आहे आणि याची टेस्ट म्हणाल तर अगदी रेस्टॉरंट स्टाईलच झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि कशी झाली आहे ते पण नक्की सांगा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.